आज सलग दुसऱ्या दिवशी मुंबईकरांचे हाल झाले. कर्मचाऱ्यांनी शिवसेनेचा आदेश झुगारला. शिवसेना प्रणित कामगार सेनेच्या संपामधून माघारीच्या घोषणेचा काहीही परिणाम झाला नाही. उलट कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनीच शिवसेनेचा आदेश झुगारत आपल्याच नेत्यांना तोंडघशी पाडलं. पाहूयात यावरचा देखील एक रिपोर्ट.
कामगार सेनेनं त्यांच्याच नेत्यांना तोंडघाशी पाडलं.
ह्या संपामध्ये आम्ही नाही तेव्हा कामावर हजर व्हा.
शिवसेनेचा आदेश झुगारला. कामगार सेनेच्या माघारीचा काहीच परिणाम नाही. शिवसेना नेत्यांच्या वल्गना ठरल्या फोल. मुंबईकरांचे दुसऱ्या दिवशीही हाल बेहाल. आपल्या विविध मागण्यांसाठी बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपाचा दुसरा दिवस असून आजही मुंबईकरांचे हाल झाले. शिवसेना प्रणित कामगार सेनेने संपातून माघार घेण्याची घोषणा केली असली तरी त्याचा काहीही परिणाम झालेला नाही. आज सकाळपासून मुंबई सेंट्रल व्यतिरिक्त एकाही डेपोतून बस बाहेर पडली नाही. मुंबई सेंट्रल डेपोतून फक्त 3 बस गाड्या बाहेर पडल्या. शिवसेनेच्या माघारीच्या घोषणेमुळे संपात फूट पडल्याचे चित्र निर्माण झालं होतं. बुधवारी 500 बस गाड्या रस्त्यावर धावतील असं शिवसेना नेते सुहास सावंतांकडून सांगण्यात आलं होतं, पण या सर्व घोषणा शेवटी फुलच ठरल्या. कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांनीच शिवसेनेचा आदेश झुगारला. विक्रोळी, मुलुंड, वांद्रे आणि गागार, शिवाजीनगर बस डेपोतील कामगार सेनेच्या सभासदांनी सामूहिक राजीनामे दिले. शिवसेनेच्या कामगार सेनेची बेस्टमध्ये मोठी युनियन असून जवळपास 11,000 कर्मचारी या युनियनचे सदस्य आहेत. त्यामुळे मंगळवारच्या तुलनेत बुधवारी मुंबई बेस्टने प्रवास थोडा सुसह्य होईल अशी अपेक्षा होती. कामगार सेनेच्या कर्मचाऱ्यांशी आम्ही संवाद साधला.
निर्णय हा अजून केलेला नाही. अजून जो मुंबई महापालिका BST विलीनीकरण प्रश्न होता तो सोडवला 14 मध्ये सोडवला नाही. त्याच्याबरोबर जो नवीन मुलांचा ग्रेड्युएशनचा प्रश्न तोही सोडवला आणि ग्रेड्युएशनही अजून केलं नाही. त्यामुळे सर्व शिवसेनेचे तडफदार नेते आजही आम्ही त्या नाराजी आहोत.
आमच्यामुळे भरपूर त्रास झाला आहे, पण आमचाही नाईलाज झाला आहे, त्यामुळे आम्हाला हा स्टेप्स उचलावा लागला आहे. आणि नाराजी म्हणजे हे वारंवार होत चाललेलं आहे, जे आम्हाला मानसिक त्रास देतात, जे आमच्या ग्रेडेशनचा असो, विषय कुठलाही असो, ते कधी सक्सेस केलेलं नाही. आणि जेव्हा स्ट्राईक होतो, सेनेमधून नेहमी सांगण्यात येते की आम्ही त्याच्यावर तडजोड करू, पण त्याच्या अगोदर तडजोड करतच नाही.
तर आदेश देऊनही आमच्या संघटनेतील कर्मचारी कामावर रुजू झाले नाहीत हे आम्ही मान्य करतो, असं शिवसेना प्रणित बेस्ट कामगार संघटनेचे अध्यक्ष सुहास सामंतांनी स्पष्ट केले.
माझा जो आदेश आहे तो अगोदरच निघालेला आहे की ह्या संपामध्ये आम्ही नाही तेव्हा कामावर हजर व्हा. आणि मुंबईकरांची जी गैरसोय चाललेली आहे ह्या सगळ्या मारामारीमध्ये ही निघून गेली पाहिजे. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये 25 लाख मुंबईकरांसाठी सुद्धा आमची काहीतरी बांधिलकी आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर आमच्या लोकांनी कामावर रुजू व्हावं आणि आम्ही समर्थ आहोत. ज्युनियर ग्रेडच्या लोकांना न्याय देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत आणि ते करणारच कोणत्याही परिस्थितीमध्ये.
मंगळवारी दिवसभर मुंबई पालिका बेस्ट उपक्रम आणि बेस्ट संयुक्त कामगार कृती समितीच्या बैठका झाल्यानंतरही मागण्यासंदर्भात चर्चा निष्फळ ठरली. मुंबई पालिकेने तर बेस्टला आर्थिक मदत देण्यास स्पष्ट नकारच दिला. त्यामुळे मागण्यांवर तोडगा न निघाल्यानं उद्या देखील मुंबईकरांचे हाल कायमच राहण्याची शक्यता आहे. या संपात सहभागी झालेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उचलण्याचे संकेत बेस्ट प्रशासनाने दिलेत. सेना नेते सामंतांच्या सांगण्यावरून कारवाई सुरू असल्याचा आरोप युनियनचे नेते शशांक रावांनी लावलाय आणि तोडगा निघत नाही तोपर्यंत संप सुरूच ठेवणार असल्याचा इशारा रावांनी दिलाय.
एकजूट दाखवलेली आहे ती त्यांना बघवत नाही आहे असं आम्हाला माहिती मिळालेली आहे. पण कामगार एकत्रितपणे उभा आहे आणि याच्या विरोधात उद्या जे क्वार्टर्समध्ये जाऊन त्यांनी केलेलं आहे, उद्या सकाळी 11 वाजता वडाळा आगारावर सर्व महिलां क्वार्टर्स वसाहतीत राहणाऱ्या महिलांचा कुटुंब मोर्चा नेणार आहोत.
नितेश राणे आणि संदीप देशपांडेंनीही संपाचं खापर हे शिवसेनेवरच फोडलंय.
आज तुम्ही सगळेजण जे एकजुटीने इथे उभं राहिलेला आहात, एकत्र आलेला आहात, तुम्हाला खरंच मनापासून तुमचा अभिमान वाटतो. अशी सगळे वातावरण तुम्ही लोकांनी घडवलंय. हे जोपर्यंत आपल्या बाजूने निर्णय येत नाही, आपल्याला जे मागण्या पूर्ण केलेल्या आहेत ते होत नाही, तोपर्यंत कोणीही आपली एकजूट सोडू शकत नाही. असं वातावरण तुम्ही लोक समोर दाखवा.
एकंदरीतच सेनेनं ह्या संपात माघारीची घोषणा तर केली, महापालिकेच्या चाव्या ह्या देखील शिवसेनेच्या हाती आहेत. मात्र आतापर्यंत बेस्ट कर्मचाऱ्यांची प्रश्न सोडवले नाहीत आणि आजही संपाची वेळ आल्यानं पुढे येऊन कोणताही तोडगा हा काढला जात नाही. विनाकारण सर्वसामान्य मुंबईकरांना त्रास आणि मनस्ताप सहन करावा लागतोय. Bureau report, TV9 Marathi.